राज्यात मान्सून सुरू आहे. महायुती सरकार योजनांचा पाऊस पाडतंय. लोकसभेत महायुतीची पिछेहाट झाली होती, ते डॅमेज कंट्रोल भरून काढलं जात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी कंबर कसते. निवडणुका मुद्द्यांवर होतात. हे मुद्दे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पैसा लागतो. म्हणजेच प्रचार यंत्रणा उभारणे, सभांसाठीची मंडप उभारणी, ते प्रचारकांचा हेलिकॉप्टरचा खर्च इत्यादी. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पैशांची गरज राजकीय पक्षांना असते. अशा ठाकरेंच्या तिजोरीत ठणठणाट होता, मात्र तो आता दूर होणार आहे. ठाकरेंची तिजोरी भरली जाणार आहे. दुसरीकडे पवारांनाही मोठा दिलासा मिळालाय. निवडणूक आयोगाच्या दोन निर्णयांनी मविआ स्ट्रॉंग झाली आहे. आता तुम्ही म्हणाल ती कशी? चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. विधानसभा निवडणुकांना फक्त तीन महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. सर्व राजकीय पक्षांनी यासाठीची तयारी सुरू केली आहे. निवडणुकांसाठी निधींची गरज असते. मागे लोकसभेत काँग्रेसची खाती गोठावली गेली होती. ठाकरेंची अडचण वेगळीच होती. शिवसेना हे नाव आणि पक्षाचे निवडणूक चिन्ह धनुष्यबाण त्यांनी गमावलं होतं. यानंतर उद्धव ठाकरेंच्या समोर त्यापेक्षाही मोठे संकट उभं राहिलं होतं. ही समस्या आर्थिक संकटाची होती. नव्या पक्षाला नाव आणि चिन्ह मिळालं, पण निवडणूक लढण्यासाठी पक्षाकडे निधी नव्हता. उद्धव ठाकरेंनी कोणत्याही पार्टी फंडशिवाय लोकसभा निवडणूक लढवली. मतांच्या आशीर्वादाने दणदणीत विजय मिळवला. आता विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा आर्थिक मदतीची गरज आहे. अशात ठाकरेंसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. निवडणूक आयोगाने ठाकरेंना दिलासा दिलाय. ठाकरेंच्या पक्षाला निवडणूक देणग्या घेता येणार आहेत, यासाठीची परवानगी निवडणूक आयोगाने दिली आहे. पक्षनिधी स्वीकारण्यासाठी उद्धव ठाकरेंनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे अर्ज केला होता. या अर्जावर निवडणूक आयोगाने कलम एकोणतीस ब अंतर्गत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्ष शिवसेनेला देणग्या स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे विधानसभेच्या तयारीला लागलेल्या उद्धव ठाकरेंना आणखी बळ मिळालंय. आयोगाने जारी केलेल्या पत्रात म्हटलंय, लोकप्रतिनिधी कायद्यातील तरतुदींनुसार सरकारी कंपनी व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्ती किंवा कंपनीने स्वेच्छेने दिलेली कोणतीही रक्कम स्वेच्छेने स्वीकारण्याचा अधिकार निवडणूक प्राधिकरण पक्षाला देते. ठाकरे गटाचे सरचिटणीस सुभाष देसाई आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील पक्षाच्या शिष्टमंडळानेही निवडणूक आयोगाची भेट घेतली होती. यापूर्वी आयोगाकडे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने पाठपुरावा केला होता. त्यांना सामान्य लोक आणि खासगी कंपन्यांकडून देणग्या घेण्याची परवानगी आयोगाने दिली होती. विधानसभेच्या निवडणुकांसाठी जवळपास तीन महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. विधानसभेपूर्वी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मोठा दिलासा मिळाला. निवडणूक आयोगाने त्यांना पक्षनिधी स्वीकारण्याची परवानगी दिली आहे. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा दिलासा मिळालाय. निवडणूक चिन्हाविषयाचा संभ्रम आता दूर होणार आहे. लोकसभा निवडणुकीत पवार गटाला याचा फटका बसला होता. विधानसभेत ही अडचण पवार गटाला नसेल. राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठी घोषणा झाली आहे. शरद पवार गटाचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस.
लोकसभेत इतर उमेदवारांना पिपाणी आणि तुतारीचे चिन्ह देण्यात आले होते. यामुळे मतदारांचा गोंधळ झाला होता. सदृश्य चिन्ह रद्द करावीत अशी मागणी पवारांची होती. या मागण्यांवर निवडणूक आयोगाने प्रतिसाद दिला. राज्य निवडणूक आयोगाने पिपाणी आणि तुतारी चिन्ह गोठवली आहेत. मंगळवारी हा निर्णय घेण्यात आला होता. तो शुक्रवारी जाहीर करण्यात आला. भारतीय निवडणूक आयोगानं पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मंजूर केलं होतं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारांना तुतारी आणि पिपाणी ही निवडणूक चिन्हे देण्यात आली. यामुळे मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण झाला. अनेक मतदारसंघांमध्ये पवार गटाची मतं अपक्षांना गेली असा आक्षेप पवार गटाचा होता. सातारा लोकसभा मतदारसंघाकडे उदाहरण म्हणून पाहू. इथं अपक्ष उमेदवाराला चिन्हाच्या संभ्रमामुळे सदतीस हजार पेक्षा जास्त मतं मिळाली होती. भाजप उमेदवार उदयनराजेंनी बत्तीस हजार मतांनी विजय मिळवला. दिंडोरी लोकसभा शरद पवार गटाने जिंकली. तिथल्या अपक्ष उमेदवारानं एक लाख मतं घेतली. दुसरीकडे पवार गटाच्या उमेदवाराचा एक लाखांनी विजय झाला. अपक्ष उमेदवारामुळे एक लाखांचं लीड कमी झाल्याचं पवार गटाचं म्हणणं आहे. आता ही चिन्ह गोठवली आहेत, त्यामुळे पवार गटाला विजय निश्चित करणं अधिक सोपं झालंय का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.